मामा नमस्कार. आम्ही महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाकडून आलेलो आहे आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेतले शिक्षक आहेत आम्ही. मराठा आरक्षणाच्या संदर्भानं सर्वेक्षण करण्यासाठी आम्ही आलोत. तर कृपया काही प्रश्न आहेत, ऑनलाईन सर्वे आपल्याला नोंदवायचा आहे, तर आपण कुठंतरी बसू, कुठं पाहिजे सांगा.
या इकडं इकडं
ठीक आहे.
बस एक पायरी वाटलं असतं बस. सर तुम्ही इकडं
नमस्कार, माझं नाव सच्चिदानंद पांडुरंग उमरे. मी आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेतला शिक्षक आहे आणि या ठिकाणी मी मराठा आरक्षणाच्या निमित्तानं जो काही ऑनला ऑनलाईन सर्वे करायचा आहे त्या सर्वेसाठी मी आपल्याकडे आलेलो आहे. आपल्याला ऑनलाईन काही सर्वे करताना काही मी प्रश्न विचारीन, त्या प्रश्नाची उत्तरं आपण द्यावी.
हो.
थोडं मोठ्यानं मोठ्यानं बोला. तर या ठिकाणी एक ॲप शासनानं दिलेलं आहे. या ॲपच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी सर्वे होतोय. आपलं पूर्ण नाव सांगा.
राजेंद्र बबरुवान डोंगरे.
राजेंद्र
बब्रुवान बब्रुवान डोंगरे.
बब्रुवान डोंगरे.
हं.
राजेंद्र बब्रुवान डोंगरे. हां, तुमची जात सांगा.
Maratha.
Maratha. ठीक आहे. पत्ता सांजा, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव. गाव दुर्गम भागात आहे का? नाही. आधार कार्ड आहे का आपल्याकडं?
आहे.
नंबर सांगा.
सांग
काय नंबर सांगता?
सांगा तुम्ही, सांगा तुम्ही सांगा.
इकडं शहाऐंशी एकतीस सत्याहत्तर वीस डबल झिरो पंचवीस पंचवीस राजेंद्र बब्रुवान डोंगरे.
हां, शहाऐंशी एकतीस सत्याहत्तर वीस डबल झिरो पंचवीस. हां, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो सात
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो सात सत्तर चौऱ्याण्णव.
झिरो सात सत्तर चौऱ्याण्णव.
ओके. तुम्ही मराठा आहात का?
हा हा.
हो. तुम्ही कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी आणि यापैकी नाही,
कुणबी.
म्हणजे कुणबी मराठा.
हं.
ठीक आहे. तुमच्याकडे कुणबी मराठा या जातीचं जात प्रमाणपत्र आहे का?
नाही.
नाही. ठीक आहे. तर आता ही मूलभूत माहिती आपण भरून झाली आहे.
हं.
आता यानंतर आता कुटुंबाचे काही प्रश्न आहेत, या कुटुंबाचे प्रश्न, त्या प्रश्नाकडे आपण येऊया. हां, तुमचं घर हे मातीचं आहे, बांबूचं आहे?
मातीचं आहे. मातीचं आहे.
मातीचं घर आहे.
ठीक आहे. घराची म्हणजे स्वतःच्या मालकीचं घर आहे का?
हो.
हो. या ठिकाणी तुम्ही पंधरा वर्षापेक्षा कमी कालावधीपासून राहता का जास्त?
जास्त.
जास्त. तुमचं जे कुटुंब आहे ते विभक्त कुटुंब आहे का एकत्र कुटुंब आहे?
विभक्त आहे.
विभक्त कुटुंब आहे. त्यानंतर तुमचं मूळ गाव सांजा,
सांगा.
तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव,
D H.
राज्य महाराष्ट्र. म्हणजे तुम्ही या इथले कायमचे रहिवासी आहेत का?
कायम कायमचे.
हां, म्हणजे कायमचे. तुमच्या जातीचा पारंपरिक व्यवसाय कोणता?
शेती.
शेती. ठीक. आणि सध्याचा व्यवसाय?
सध्या शेती.
शेती. हां, बरं.
मजुरी.
मला सांगा, पुढचा प्रश्न नीट आहे का? सरकारी सेवेतील म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य, पुरुष किंवा स्त्री, सध्या सरकारी किंवा निमसरकारी नोकरीमध्ये आहे का?
नाही.
नाही. तुमच्या कुटुंबात कोणताही सदस्य व्यावसायिक आहे का? म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, वकील?
नाही नाही नाही.
नाही. तुमच्या कुटुंबातील सदस्यांनी वैद्यकीय, इंजिनिअरिंगसारखे व्यावसायिक शिक्षण घेत नसल्याचं काय कारण आहे? आर्थिक परिस्थिती, की प्रवेश मिळत नाही शासकीय संस्थेमध्ये, किंवा परवडत नाही, का बाहेर बाहेरगावी शिक्षण घेणं परवडत नाही, का शिष्यवृत्ती फी सवलत मिळत नाही, काय नेमकं काय कारण आहे?
काय परवडत नाही.
म्हणजे आर्थिक परिस्थिती नाही.
आर्थिक परिस्थिती नाही.
ठीक आहे. तर तुमच्या कुटुंबातील कुठली स्त्री किंवा पुरुष सध्या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये नोकरी करते का कोण?
नाही.
नाही ना. त्यानंतर तुमच्या कु कुटुंबातील कोणताही सदस्य सध्या लोकप्रतिनिधी आहे का? म्हणजे ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती नाही ना कोणी असं?
नाही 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 नाही.
नाही. या ठिकाणी कुटुंबाचे प्रश्न हे सदर या ठिकाणी संपलेले आहेत हे प्रश्न. त्यानंतर आपण मॉड्यूल नंबर तीन म्हणजे आर्थिक स्थितीकडे येतोय. त्याचे काही प्रश्न मी तुम्हाला विचारतो. तुमच्या तुमच्या घराचा घरा उत्पन्नाचा स्रोत कोणता आहे? म्हणजे नोकरी तर नाही, मजुरी, व्यापार, व्यवसाय, शेती.
नाही.
आता हे जे सगळं चालतंय, तुम्हाला शेती आहे
नाही, मजुरी. एक एकर शेती आहे कोरडवाहू.
एक एकर, फक्त एक एकर शेती आहे.
फक्त एक एकर आहे.
म्हणजे तुमचं घर मग कसं चालतं?
मजुरी.
म्हणजे मजुरी करता, मजुरी करावी लागते. मग या ठिकाणी मी मजुरी पण या ठिकाणी करतोय आणि शेती नोंदवलेली आहे तुम्ही एक एकर, मग ते शेती पण या ठिकाणी करतो मी कोरडवाहू.
एक एकर कोरडवाहू. कोरडवाहू.
ठीक आहे. म्हणजे मजुरी आणि शेती हे मजुरी आणि एक एकर शेती असं तुमचं तुमचं स्रोत आहे उत्पन्नाचं. ठीक आहे, त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुमच्या घराचं अंदाजे क्षेत्रफळ किती आहे?
तर शंभर ते दोनशे चौरस फूट, पण त्यापेक्षा जास्त दोनशे एक ते चारशे चौरस फूट किती आहे?
नाही पन्नास बाय पन्नास.
शंभर ते दोनशे चौरस फूट.
हं.
किती म्हणताय तुम्ही? बघा आणखी एकदा प्रश्न विचारतो.
पन्नास बाय पन्नास, पन्नास बाय तीस, तीस बाय पन्नास.
शंभर बाय दोनशे
शंभर बाय दोनशे
बरोबर दोनशे. हं.
फूट का चौरस मीटर? मीटर.
चौरस मीटर.
मीटर, मग चौरस फूट, मग शंभर ते दोनशे, दोनशे एक ते चारशे.
हं.
बघा की कसे हे प्रश्न आहेत. शंभर ते दोनशे चौरस फूट, दोनशे एक ते चारशे कशामध्ये करायचं सांगा. का एक हजार पेक्षा जास्त?
नाही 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 तेवढं.
मग क कोणता करू? शंभर ते दोनशे, शंभर ते दोनशे.
शंभर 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 शंभर.
ठीक आहे. तुमच्या घरात किती खोल्या आहेत?
दोन.
दोन खोल्या आहेत, बरोबर.
हं. हं.
तुमच्या घरातील मुख्य पेयजल जे पिण्या पिण्याचं पाणी आहे ते कुठून येतं तुम्हाला बाबा?
ग्रामपंचायत ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत, सार्वजनिक नळ, सार्वजनिक नळ या ठिकाणी करतोय.
हं, सार्वजनिक.
तुमच्या घरातील पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यास स्रोत, मग आता हे पिण्याचं पाणी जे आहे, समजा सार्वजनिक नळाला जर पाणी आलं नाही तर एक अर्धा किलोमीटरपर्यंत तुम्हाला आणायला जावं लागतं.
आणायला जावं लागतं.
ठीक आहे. तुमच्या घरी पिण्याचं पाणी जर बाहेरून आणायचं असेल तर कोणते सदस्य काम करतात?
हं.
तुमच्या घरातल्या महिला का पुरुष?
आणि मी जावं लागतं मला.
म्हणजे पुरुष. ठीक आहे. स्व तुमच्या घरामध्ये शौचालय आहे?
नाही.
शौचालय नाही, शौचालय नाही.
नाही.
ठीक आहे. तुमच्या घरातील सदस्य मग शौचालय कुठं जाता?
बाहेर.
उघड्यावर, उघड्यावर.
उघड्यावर.
ठीक आहे. तुमच्या घरात बाथरूम, स्नानगृह आहे का?
आहे.
हो. ते स्नानगृह का कोणत्या प्रकारचं आहे? कच्चं, पक्कं?
कच्चं कच्चं.
कच्चे आहे.
हं.
ठीक आहे. त्यानंतर तुमच्या घरात स्वतंत्र स्वयंपाकासाठी खोली आहे का? स्वतंत्र
नाही, बाहेर पटांगणात करतो आपलं.
म्हणजे खोली नाही.
नाही.
ठीक आहे. तुमच्या घरी स्वयंपाक कशावर करता? चुलीवर, स्टोववर?
चुलीवर चुलीवर चुलीवर.
तुमच्या मालकीची शेत जमीन आहे का?
भावाच्या नावावर आहे.
म्हणजे तुमच्या वैयक्तिक नावावर नाही का?
नाही, भावाच्या अजून दिली नाही मला.
म्हणजे अजून म्हणजे अधिकृत तुमच्या नावावर नाही.
नाही अजून.
मग
अजून ये येणार पण दिली नाही अजून.
मालकीची,
त्या नावावर आहे ते सध्या.
बरं, मग आता आता काय मी काय लिहू आता?
मालकीची नाही.
मालकीचीच आहे.
मालकीची नाही.
ते भावाच्या नावावर आहे ना. वाटण्या झाल्या नाही त्यांना, दिली नाही अजून.
बरं, मग काय म्हणून काय म्हणून लिहू आता?
वाटण्या अजून दिलेलं नाही मला त्यांना, वाटण्या झाल्या नाही त्यांच्या ते दिलेलं नाही त्यांना. त्याच्या नावावर असल्या कारणाने.
बरं, तुमच्या कृषी जमीन आहे, जमीन आहे का ते?
मालकीची म्हणल्यामुळे
मग आता नाही म्हणू का?
हम्म.
मग आता वाटून दिलं नाही म्हणल्यावर ते उत्पन्न कोण कर, म्हणजे कसतं कोण?
मी खातो, मी करतो सर.
तुम्ही खाता ना उत्पन्न?
हं.
ठीक आहे. ही केव्हापासून आहे जमीन? जमीन केव्हापासून? एक मिनिट.
शेत जमीन आहे का? केव्हापासून तुमच्या तुमच्या नावावरच नाही ना?
हं, हं.
नाही म्हणून लिहू. चला, जर बटईनं वगैरे शेती करता का तुम्ही? बटईनं वाट्यानं करता ना?
करतो करतो की. हं,
हो. सध्या करताय का?
हं.
हो. मग शेती करता लागणारे पाणी कुठून घेता? पावसाचे, विहीर, बोरवेल, नदी, तलाव?
पावसाचे पावसाचे.
पावसाचे, कोरडवाहू पावसाचे.
हं.
बोरवे बोर वगैरे नाही.
नाही नाही नाही.
ठीक आहे. शेतात पाणी देण्यासाठी वीज किती तास उपलब्ध असते? स म्हणजे नाही उपलब्ध, वीज उपलब्ध नाही म्हणू का?
पाणीच नाही तर कुठं ते? वीज नाही. हां.
कारण पाण्याचा स्रोत नाही.
सोड नाही.
ठीक आहे. शेत मशागती करता तुमच्या मालकीची कोणती आणि किती साधने आहेत? बैलजोडी, नांगर, ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, इतर. तुमचं काय
भाड्यानं, बैला बैलावर भाड्यानं, किराणा.
म्हणजे तुमच्याकडे नाही, इतर म्हणू आपण.
हं, हं.
भाड्याने बैलगाडी घेतात.
भाड्याने बैलजोडी घेतात. हे बघा, भाड्याने बैलजोडी घेतात. ठीक आहे. आता तुमचा शेतीपूरक काही व्यवसाय आहे का? शेतीला पूरक काही व्यवसाय?
नाही नाही म्हणा नाही.
हां, नाही ना? ठीक आहे. सध्या तुम्ही कोणत्या मुख्य पिकाची लागवड करत आहात?
सोयाबीन.
सोयाबीन.
हं.
सोयाबीन, ठीक आहे. हां, गेल्या पंधरा वर्षात तुम्ही कृषी कर्ज घेतले होते किंवा आहे का? कारण कृषी कर्ज तुमच्या नावावर जमीनच नाही.
नाही. हं, नाही.
नाही. तुमच्यावर सध्या कोणते कोणते कर्ज आहे का?
सोयाबीनचं काय म्हणलं? हं, हं.
तुमच्यावर कर्ज आहे का कोणतं?
कर्ज पतसंस्थेचं.
ठीक आहे. हो. कशासाठी कर्ज घेतलं होतं?
कर्ज असेल
आजारपण, लग्नकार्य, मुलांचं शिक्षण, सणवार, व्यवसाय, दैनंदिन गरजा भागवण्यासाठी,
आप शिक्षणासाठी, लेकराच्या लग्नाच्या लग्नासाठी.
लेकरांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, लग्नकार्य आणि शिक्षण करू का?
हं, हं, हं.
ठीक आहे. तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले? पतसंस्था ना?
पतसंस्था.
पतसंस्था. कर्ज घेताना काही तारण गहाण ठेवावं लागले आहे का?
त्याचं नाही, घरच आपलं.
घर गहाण ठेवले का?
हं, हं,
हो. तारण गहाण ठेवावे ला लागले काय? हां, घर घर गहाण ठेवलं तुम्ही.
हं,
ठीक आहे. कर्जाचा हप्ता वेळेवर न दिल्यामुळं तुमची मालमत्ता वगैरे काय त्यांनी जप्त वगैरे केली का?
हं. नाही.
नाही ना. आपल्याला कधी बँकेचे कर्ज मिळू शकले नसल्यास, कधी तुम्ही ॲप्लिकेशन दिले बँकेमध्ये कर्ज पाहिजे म्हणून आणि ते तुम्हाला मा मान्य झालं नाही, त्याचं काय असं घडलं आहे का?
हं. नाही.
नाही ना.
म्हणजे
समजावून सांगा त्यांना काय.
म्हणजे आता आता तुम्ही पतसंस्थेचं कर्ज घेतले, तिथं तुम्ही घर गहाण ठेवले.
हं. हं.
आता तुम्ही जर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये गेलात तर तुम्हाला कर्ज मागायल्यानंतर तुम्हाला एक तर जमीन, घर दाखवावं लागेल.
हं.
तुम्ही ऑलरेडी घर कुठं गहाण ठेवले?
पत्नी.
पतसंस्थेत गहाण ठेवले, मग आता तुम्हाला कर्ज मिळणारच नाही ना.
नाही नाही नाही.
ते म्हणतोय की तारण आणि गहाण ठेवण्यासाठी काही नाही.
नाही नाही
ठीक आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही कोणत्या स्थावर मालमत्ता कोणती विकत घेतली का? स्थावर शेतजमीन, प्लॉट नाही ना?
नाही. नाही नाही नाही.
बरं, पंधरा वर्षात एखादी स्थावर मालमत्ता तुम्ही विकली का?
नाही.
नाही. बरं, मला सांगा तुमच्या पूर्ण कुटुंबाचं सरासरी उत्पन्न, वार्षिक उत्पन्न किती आहे? एक लाखापेक्षा कमी, एक लाख ते दोन लाख,
कमी आहे. नाही नाही, एक लाखापेक्षा कमी आहे.
किती किती उत्पन्न आहे?
बघा आता किती आहे मजुरी करून. हां, एक लाखापेक्षा कमी.
किती म्हणलात?
एक लाखापेक्षा कमी आहे.
एक लाखापेक्षा कमी.
कमी.
ठीक आहे. तुम्हाला इन्कम टॅक्स कधी भरलाय का तुम्ही, आयकर?
नाही.
नाही. तुम्ही नॉन क्रिमिलेयर कॅटेगरीमध्ये येता का? म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास असं का नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट काढले का तुम्ही?
नाही.
नाही. तुम्ही बचत वगैरे करता का, गुंतवणूक करता का कुठं बचत बँकेमध्ये वगैरे पैसे वगैरे ठेवणं, एफ डी नाही ना?
नाही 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 नाही
तुम्ही तुमच्या कुटुंबातले जे सदस्य आहेत त्या तुमचा किंवा त्यांचा काय विमा काढलाय का तुम्ही आतापर्यंत?
नाही.
नाही. तुमचं कुटुंब हे डी आर डीमध्ये दारिद्र्य रेषेखाली आहे का? पिवळं राशन कार्ड आहे का तुमच्याकडं?
नाही नाही नाही.
म्हणजे नाही, डी आर डीमध्ये तुम्ही नाहीत. कोणत्या रंगाचं राशन कार्ड आहे तुमच्याकडं?
आपलं
पांढरं, केशरी, पिवळं.
केसरी केसरी केसरी.
केशरी रंगाचं आहे. बरं. तर तुमची जमीन, आता जमीनच नाही तुम्हाला, किंवा एखादी जागा कुठं असेल तर ती कुठं एखाद्या प्रकल्पात, सरकारी प्रकल्पात गेली का?
नाही.
नाही ना. धरण, महामार्ग यामध्ये नाही. तुमच्या घरात कोणी शेतमजुरी करते का?
शेतकरी.
हो. हां, तर किती पुरुष करतात? तुम्ही करताय आणखी
मी एक करतो, मुलगा एक करतो.
तुमचा एक मुलगा आणि तुम्ही, म्हणजे दोन पुरुष. हां, आणि स्त्रिया करतात का शेतमजुरी?
ते बी करतात.
किती जण?
एक जण. पत्नी पत्नी.
तुमची पत्नी, तुमची पत्नी एक जण. ठीक आहे. इतर कोणी करतं का मजुरी?
नाही.
नाही.
कुटुंब तेवढं आहे.
हो ना. तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य रोजगार हमी योजनेवर सध्या कार्यरत आहे का? रोजगार हमीची कामा कामावर कुठल्या?
नाही नाही नाही
नाही. तुमच्या घरामध्ये कोणी डबेवाल्याचं काम करतं का?
नाही नाही
नाही, डबे बनवायचं नाही. तुमच्या घरामध्ये माथाडी कामगार कोणी आहे का?
नाही
ऊसतोड कामगार कोणी आहे का?
नाही
वीटभट्टी कामगार आहे का?
नाही
कोणी असं धुणं भांडं, धुनी भांडी स्वयंपाक करणारे कोणी महिला आहेत का? म्हणजे दुसऱ्या जाऊन दुसऱ्याच्या घरी जाऊन?
नाही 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 नाही
नाही. चौकीदाराचं काम कोणी करतंय का?
नाही
पुन्हा गुरं ढोरं चालायला चारण्यासाठी एक मजूर म्हणून जातं का कोणी?
नाही.
नाही.
कोणी रिक्षा चालक, ऑटो चालक वगैरे असं आहे का काही?
नाही. नाही.
तुमचे कुटुंब स्थलांतरित झाले आहे का? नाही, इथे राहता तुम्ही, इथलेच आहात तुम्ही. बरं, आता तुमच्या घरामध्ये खालीलपैकी कोणकोणत्या वस्तू आहेत मला सांगा. तुमच्या घरामध्ये लाईट आहे का?
नाही, डेट आहे.
लाईट आहे. Ceiling fan,
नाही.
L P G gas, दुचाकी गाडी,
नाही. नाही.
रंगीत T V, fridge, washing machine, computer, laptop laptop jeep गाडी मोठी, एअर कंडिशन वगैरे नाही.
नाही. नाही. नाही. नाही. नाही. नाही.
ठीक आहे. म्हणजे तुमच्याकडं फक्त घरामध्ये वीज कनेक्शन आहे, लाईट आहे फक्त, बरोबर आहे ना?
लाईट आहे.
म्हणजे बा बाकीच्या कुठलं साहित्य तुमच्या घरामध्ये नाही.
नाही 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 नाही.
ठीक आहे. तुमच्याकडं जनावर वगैरे आहेत का?
नाही.
नाहीत. या ठिकाणी आर्थिक स्थितीचा हा हे जे मॉड्यूल आहे हे संपलेलं आहे. या ठिकाणी हे प्रश्न संपलेले आहेत. आता आपण हे ॲग्री करूया. त्यानंतर डाटा सेव्ह सक्सेसफुली झाला आहे. आता आपण कुटुंबाची सामाजिक माहिती या ठिकाणी पाहूया. देण्याची पद्धत आहे का?
नाही. हां, आहे की.
आहे. तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना कपाळावर कुंकू लावण्याची परवानगी आहे का?
नाही.
नाही. तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची अनुमती आहे का? म्हणजे परवानगी नाही.
नाही.
तुमच्या समाजात विधवा स्त्रिया औक्षण औक्षण करू शकतात का?
हं.
म्हणजे ओवळ ओवळू शकतात का विधवा स्त्रिया? दुसरं नाही ओवळू शकत.
नाही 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 नाही.
विधूर पुरुषांचे मात्र लग्न होतात,
हं.
होतात का? ज्यांची पत्नी वारली आहे तो माणूस दुसरं लग्न करू शकतो का?
म्हणजे हां. नाही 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 नाही.
तोही करू शकत नाही.
हं.
आणि ज्यांचे जी विधवा स्त्री आहे तिचं पण पुन्हा दुसरा लग्न होऊ शकत नाही.
नाही. नाही होऊ शकत.
तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना धार्मिक पूजा कार्य पाठ हे करायला परवानगी दिली जाते का?
नाही.
तुमच्या समाजात विवाह विवाहित स्त्रियांना डोक्यावर पदर घेण्याचं पाहिजे घेतला पाहिजे असं बंधन आहे का?
नाही नाही, घ्यावंच लागते पण.
आहे. तुमच्या समाजा समाजामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये निर्णय कोण घेतं प्रामुख्यानं? पुरुष घेतात, स्त्रिया घेतात का दोघे मिळून घेतात?
नाही नाही.
प्रामुख्यानं म्हणजे मुख्य निर्णय फायनल
फायनल पुरुष.
पुरुष. तुमच्या समाजात सार्व सार्वजनिक कार्यक्रमात पुरुषांच्या बरोबरीनं स्त्रिया सहभागी होऊ शकतात का?
नाही.
म्हणजे जे काम समजा करू शकतात का? नाही. तुमच्या समाजात महिलांना बुरखा पडदा पद्धत आहे का?
नाही.
नाही. तुमच्या समाजात संपत्तीत मालमत्तेत स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने समान वाटा मिळतो का? आता लग्न झालेली एखादी मुलगी आहे तुमची, एक लग्न होऊन गेली तर ती काय जी आपली तुमची इस्टेट आहे, काय असतील पैसे असतील काय असेल, तर त्याचा निम्मा वाटा देतो का आपण त्यांना?
देतो नाही मोठं. नाही नाही नाही.
देत देतो का? नाही. तुमच्या समाजात स्त्रियांना पुरुषाप्रमाणे समान हक्क आहेत का? जसं पुरुष पुरुषाला हक्क आहेत तर स्त्रियांना हक्क आहेत का तुमच्या घरामध्ये?
हं. नाही नाही नाही.
नाही. मुलीचे लग्न साधारण कोणत्या वयात केले जातं तुमच्या समाजामध्ये, तुमच्या घरामध्ये? तुमचं मत काय की बारा ते पंधरा, सोळा ते अठरा, एकोणवीस ते एकवीस?
अठरा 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 अठरा.
नाही नाही अठरा अठराच्या पुढे.
अठराच्या पुढे म्हणजे एकोणवीस ते एकवीस.
अठरा अठरा.
ठीक आहे. तुमच्या समाजात मुलांचे लग्न साधारण कोणत्या वयात होतं?
त्यांचे बी अठरा.
म्हणजे आता
एकवीस आठ पुढं एकवीस.
एक तीस ते पस्तीस.
अठरा.
एकवीस ते तीस म्हणतं इथं.
नाही.
इकडे बघा, एक बघा बारा ते पंधरा, सोळा ते अठरा, एकोणवीस ते एकवीस, एकवीस ते तीस आणि तीस ते पस्तीस आणि पस्तीसच्या पुढे तीस ते पस्तीस.
हां. तीस ते पस्तीस. पस्तीस.
ठीक आहे. मुलांचं लग्न, मुलं लग्न उशिरा होतंय याचं काय कारण आहे बरं? बे बेरोजगारी, शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन, आर्थिक परिस्थिती गरिबीची, समाजात मुलीची संख्या कमी झाल्यानं किंवा इतर कारण, कशामुळे मुलांचे लग्न उशिरा व्हायला लागले?
बेरोजगारी हे ते.
बेरोजगारी आहे.
बेरोजगारी म्हणजे मुलगा काहीच करत नाही, मग मुलगी कशी द्यायची, लग्न होत नाही, हे कारण आहे का?
आर्थिक.
बे
बेरोजगारी हे कारण आहे तुमच्या मते. ठीक आहे. तुमच्या समाजात कोणत्या मुलासोबत मुलीचा विवाह करण्याचा करण्याचा निर्णय कोण घेतं? पुरुष घेतो, मुलीचे वडील घेतात, मुलीची आई घेते, का दोघे मिळून घेतात, का ज्येष्ठ घरातले ज्येष्ठ माणसं घेतात?
ज्येष्ठ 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 माणसं.
घरातली ज्येष्ठ माणसं घेतात. तुमच्या कुटुंबात कोणाचा आंतरजातीय विवाह झालेला आहे का?
नाही.
कुणाचा आंतरधर्मीय विवाह झाला आहे का?
नाही.
तुमच्या समाजात पहिले अपत्य म्हणजे पहिलं लेकरू हे मुलगाच असलं पाहिजे अशी मानसिकता आहे का? जे आहे ते सांगा.
हां.
आहे. तुमच्या समाजात जांगर जागरण गोंधळ, अन्य धार्मिक विधीसाठी किंवा नवसासाठी कोंबडे बकरे कापण्याची बळी देण्याची पद्धत आहे का?
हो.
हो. बर. तुमच्या कुटुंबातील सदस्य जर एखादा लवकर आजारी पडलाय, त्याला आराम लवकर मिळत नाही, मग दृष्ट काढणं, त्याला अंगारा लावणं, ते दोरे वगैरे बांधणं असे प्रकार घडतात का?
नाही.
नाही ना. गेल्या दहा वर्षात तुमच्या कुटुंबात कुणी आत्महत्या केलेली आहे का?
नाही.
तुमच्या मते तुमच्या कुटुंबातील सदस्यांना इतर समाजाच्या बरोबरीने शिक्षणाच्या संधी समान उपलब्ध आहेत का? दुसऱ्या समाजामध्ये जी संधी उपलब्ध आहे तसं तुमच्या समाजात आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
नाही.
समान संधी आहे का? नाही. ठीक आहे. तुमच्या मते तुमच्या कुटुंबातील सदस्यांना इतर समाजाच्या बरोबरीने आर्थिक विकासाच्या समान संधी उपलब्ध आहेत असं वाटतं का तुम्हाला?
आहे.
नाही. ठीक आहे. तुमची जात किंवा पोटजात ही दुय्यम वा कनिष्ठ समजली जाते का समाजामध्ये?
अरे मग यातलं काय नाही.
की बाबा ह्या जातीचे लोक, तुमची जी जात आहे कुणबी मराठा म्हणा किंवा मराठा, हे कनिष्ठ जातीचे आहेत असं कुणी तुम्हाला असं वागलेलं वाटलं का तुम्हाला?
हां.
कनिष्ठ जातीचे समजतात
म्हणजे
हो.
म्हणजे हलके जातीचे असं समजतात का तुम्हाला?
हो.
कनिष्ठ समजतात का?
हो.
हं?
हो.
हो.
हां, समजली जात असल्यास कोणत्या जातीपेक्षा कनिष्ठ समजली जाते हे सांगा आता भैया. ब्राह्मण, मारवाडी, राजपूत, ख्रिश्चन, ठाकूर कोणत्या जातीपेक्षा तुम्हाला कमी समजलं जातं?
मला का ब्राह्मण का?
हं?
सगळ्या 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 हां.
ब्राह्मण, ब्राह्मण ठीक आहे. आणखी मारवाडी, अरे मी सांग वाचतोय मी, तुम्ही सांगा.
हं, हं,
ब्राह्मण, मारवाडी, राजपूत, ख्रिश्चन, ठाकूर. आता जे ज्यांनी तुम्हाला असं वाटलं की बाबा या समाजातल्या लोकांनी तुम्हाला कनिष्ठ समजलं, ह्यांची नावं सांगा मला.
हं, हं. हे सगळेच आहेत.
कोण कोण? ब्राह्मण, मारवाडी करू, ठीक आहे.
हं, हं,
राजपूत कधी तुम्हाला भेटलीत का राजपूत?
हं.
मग कशाला सांगताय? ख्रिश्चन नाही, ठाकूर नाही, जैन नाही का? जैन तुमच्या आहे आजूबाजूला आहेत का?
नाही नाही.
नाही. मग त्यानुसार सांगा मला बघा. तेली, माळी, लिंगायत, वाणी, आर्य, वै वैश्य, माळी.
माळी.
मग तुम्ही तुम्ही सांगा. बघा मी काय काय लिहिले. ब्राह्मण, मारवाडी, माळी, आणखी काय कुठं ॲड करायचं का?
हं, हं, हं.
नाही. ओके करू. या ठिकाणी कुटुंबाची सामाजिक माहिती या ठिकाणी भरून झालेली आहे, प्रश्नावली संपलेली आहे. आता शेवटचे मॉड्यूल आहे, शेवटचा मुद्दा आहे आ, कुटुंबाचे आरोग्य. कुटुंबाचे आरोग्य यात काही प्रश्न आहेत ते मी तुम्हाला विचारतो, त्याचे उत्तर द्या. कुटुंबातील तुमचा एखादा सदस्य आजारी पडला तर तुम्ही कुठं जाता? म्हणजे घरगुती उपाय करता, आशा वर्करकडे जाता, आरोग्य सेविकेकडे जाता, सरकारी डॉक्टरकडे जाता का खाजगीकडे जाता?
सरकारी. खाजगी, आपलं ते खाजगीकडे जात नाही.
सरकारी डॉक्टरकडे जाता, सिव्हिलला म्हणजे सरकारी डॉक्टरकडे जाता, ठीक आहे.
सिव्हिल सिव्हिल सिव्हिलला
तुम्ही श शासकीय दवाखान्यात उपचार घेत नसल्यास कारण? सरकारी दवाखान्यात जातात, तपासणी करून घेतात का?
घेतात, लसीकरण घेतात.
हं?
लसीकरण घेतात.
हो. आता मला सांगा, कुटुंबातील सदस्याचं मानसिक आरोग्य बिघडलं, त्याला मानसिक आरोग्य सेवा मिळतात का? सही करायची तुमची, सहीचा नमुना एक सर तुम्हाला कागद देतील, त्या कागदावर एक सही करा. मग ती तर आपण ही सही स्कॅन करतोय. या ठिकाणी सही स्कॅन झालेली आहे. या ठिकाणी सेव्ह या ऑप्शन दिसतंय, सेव्ह करतोय. या ठिकाणी ॲग्री, डाटा सेव्ड सक्सेसफुली झालेला आहे. हे सगळी जी माहिती तुम्ही मला दिली, सगळ्या प्रकारची मूलभूत माहिती, कुटुंबाचे प्रश्न, आर्थिक स्थिती, सामाजिक माहिती आणि कुटुंबाचं आरोग्य आणि त्या पद्धतीने शेवटी सही, या पद्धतीनं या ठिकाणी सबमिट तुमचा सर्वे माहिती या ठिकाणी करतोय मी. या ठिकाणी माहिती झालेली आहे. धन्यवाद.
चालेल सर.
हॅलो, झोपलं काय बाप?
आता आम्ही जेवलो नाही.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.